मित्रांनो, विचार करा, तुम्हाला एका तुरुंगात शिक्षा भोगण्यासाठी नेलंय आणि तिथे त्याच तुरुंगाचा तुरुंग अधिकारी तुम्हाला धमकी देतो की माझ्या जेलमध्ये कधी कधी थोडासा गोंधळ होतो आणि या गोंधळामध्ये दोन तीन लोकांचा जीव जातो. अशा या परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कोणत्याही सर्वसामान्य माणूस घाबरून जाईल, पण त्याचा मात्र विषयच वेगळा होता. त्याने स्पष्टपणे आणि आत्मविश्वासाने त्या अधिकाऱ्याला उत्तर दिलं, बाकीच्या लोकांना किती वेळ लागतो याचा मला अंदाज नाहीये, पण मला एखाद्या माणसाला मारायला दोन ते चार सेकंद पुरेसे आहेत. फक्त तो माणूस माझ्या रेंजमध्ये असला पाहिजे. या त्याच्या बाणेदार उत्तराने तो तुरुंग अधिकारी सुद्धा घाबरतो आणि त्याने त्याच संध्याकाळी त्याला आपल्या जेलमधून दुसरीकडे ट्रान्सफर केलं. मित्रांनो, ही व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून former N S G commando Lucky Bisht आहे. लकी बिश्त हे जगाच्या सर्वोत्तम दोनशे स्नायपर पैकी एक मानले जातात. वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी त्यांनी विशेष दलात सामील होऊन अत्यंत खडतर असं प्रशिक्षण त्यांनी केलं. एन एस जी कमांडो आणि इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणून काम केलं. अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीचं संरक्षण, जसं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर व्ही व्ही I P लोक त्यांचं रक्षण करतात. देशासाठी परदेशात राहून गुप्त मिशन करणं यासारख्या कामांमध्ये त्यांचा हातगंडा होता. मित्रांनो, याच लकी बिश्तना एका आरोपाखाली काही वर्ष तुरुंगात सुद्धा काढावी लागली. इतकं चित्तथरारक एखाद्या व्यक्तीचं मूवीसारखं आयुष्य जगलेलं बिश्त यांच्या जीवनाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
लक्ष्मण लकी बिश्त, ज्यांना सामान्यतः लकी बिश्त या नावाने ओळखलं जातं, त्यांचा जन्म उत्तराखंडमधील पिथोरागड जिल्ह्यातील गंगोली घाट येथे एक जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. त्यांनी त्यांचं प्रारंभिक शिक्षण केंद्रीय विद्यालय क्रमांक पाच मानसरोवर जयपूर येथे पूर्ण केलं. त्यांचे आजोबा एकोणावीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात मरण पावले. कुटुंबातील व्यक्ती युद्धात मरण पावल्यामुळे एका विशेष योजनेअंतर्गत लकी यांना सुद्धा विशेष दलात भरती करून घेण्यात आलं आणि दोन हजार तीन मध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी ते विशेष दलात सामील झाले. त्यांनी इस्रायलमध्ये अडीच वर्षाचं खडतर प्रशिक्षण घेतलं. इस्रायलमधील हेरगिरी आणि कमांडो डावपेचांमध्ये त्यांनी हातखंडा मिळवला आणि नंतर देशसेवेला त्यांनी स्वतःहून वाहून दिलं. आर अँड रॉ एजंट म्हणून बिश्त अनेक गुप्त कारवायांमध्ये सामील होते. अनेकदा प्रतिकूल प्रदेशात प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी या कारवाया केल्या आहेत. हेरगिरीच्या कार्याव्यतिरिक्त बिश्त यांनी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह लालकृष्ण अडवाणी, चंद्राबाबू नायडू, राजनाथ सिंह यांच्यासारख्या अतिमहत्वाच्या राजकारण्यांचे अंगरक्षक म्हणून सुद्धा काम केलं. दोन हजार नऊ मध्ये बिश्तने भारताच्या सर्वोत्तम एन एस जी कमांडोचा किताब मिळवला. इतकी उत्तम कारकीर्द असलेल्या बिश्त यांना दोन हजार अकरा मध्ये राजू परगाई आणि अमित आर्य या दोन रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारांच्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी आरोपांचा सामना करावा लागला.
आणि त्यानंतर त्यांना यासाठी तुरुंगात सुद्धा टाकण्यात आलं. ज्यावेळी त्यांना अटक करण्यात आली त्यावेळी सुरक्षा यंत्रणांकडे त्यांच्याविरुद्ध कोणताही ठोस पुरावा नव्हता. होती ती फक्त एक शंका की ज्या पद्धतीने हे दुहेरी हत्याकांड घडलंय, म्हणजे एकाच गोळीने दोन लोकांना एकाच शॉटमध्ये मारणं, अशा पद्धतीने बिश्त सोडून दुसरं कोणी गोळीच मारू शकत नाही असा सुरक्षा यंत्रणामधील अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांनी त्यांना अटक केली, पण पुरेशा पुराव्यांअभावी सहा मार्च दोन हजार अठरा मध्ये न्यायालयाने त्यांना सर्व आरोपातून निर्दोष मुक्त केलं. त्यांनी तीन वर्षांपेक्षा जास्त काळ तुरुंगात घालवला व त्यांच्या तुरुंगाच्या काळात त्यांचं तब्बल अकरा वेळा जेल ट्रान्सफर केलं गेलं. जेलमध्ये जायच्या आधी सगळीकडे त्यांच्या नावाबद्दल आणि कामाबद्दल लोकांमध्ये खूप चर्चा झाली होती. जेलमध्ये असताना कुख्यात गँगस्टर छोटा राजन याने त्यांना अंडरवर्ल्डमध्ये भरती करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, असा धक्कादायक खुलासा त्यांनी केलाय. दोन हजार अठरा मध्ये निर्दोष मुक्त सुटल्यानंतर बिश्त पुन्हा स्पेशल फोर्समध्ये सामील झाले. त्या वर्षाच्या उत्तरार्धात हिंदी चित्रपट उद्योगात करिअर करण्यासाठी त्यांनी विशेष दल सोडलं. दोन हजार एकोणावीस मध्ये ते निवृत्त झाले. बिश्त यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये लेखक आणि निर्माता म्हणून भारतीय चित्रपट उद्योगात प्रवेश केला. Raw Hitman the real story of agent Lima या नावाने त्यांच्या जीवनावरील पुस्तक प्रकाशित झालं. त्यांना लिमा या टोपण नावाने सुद्धा ओळखलं जायचं. हे दोन्ही पुस्तक प्रसिद्ध लेखक हुसेन झैदी यांनी लिहिले आहेत. सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी भारतात हे पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि फक्त तीन आठवड्यात हे पुस्तक बेस्ट सेलर ठरलं होतं. पुस्तकाचा अग्रलेख नीरज कुमार, माजी दिल्ली पोलीस प्रमुख यांनी लिहिला आहे. या पुस्तकाबद्दल लोकांच्या अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आल्या. अनेक प्रिंट मीडियाने सुद्धा या पुस्तकाबद्दल अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. भारत डॉट कॉम सारख्या काही भारतीय माध्यमांनी पुस्तकांचं चरित्र म्हणून वर्णन केलं असलं तरी पुस्तकाचे लेखक हुसेन झैदी यांनी द टेलिग्राफला सांगितलंय की मी याला चरित्र म्हणणार नाही, कारण पुस्तक त्यांच्या आयुष्यातील एक पैलूंवर लक्ष केंद्रित करतो आणि आम्ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्याला किंवा त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याला स्पर्श सुद्धा केलेला नाहीये. हिंदुस्तान टाइमने या पुस्तकाचं वर्णन अग्निपर कथा म्हणून केलं आहे. विशाल भारद्वाज, अनिस बजमी, जॅकलिन फर्नांडिस इत्यादींसह अनेक प्रमुख भारतीय चित्रपट निर्माते आणि अभिनेत्यांनी या पुस्तकांचं भरभरून सुद्धा कौतुक केलंय. मिंट या वृत्तपत्राद्वारे या पुस्तकाचं सर्वोत्कृष्ट गुन्हे पुस्तक म्हणून वर्णन केलंय. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत बिश्त यांनी चुकीच्या तुरुंगवासापासून ते हत्येच्या प्रयत्नांपर्यंत प्रचंड आव्हाने आणि धोक्यांचा सामना केलाय. तरीही आपल्या देशाची सेवा करण्याची अटल वचनबद्धता कधीही डगमगू दिली नाहीये. इतरांना प्रेरणा मिळावी आणि भारताच्या गुप्तचर आणि सुरक्षा दलांच्या विलक्षण जगावर प्रकाश टाकावा या आशेने ते सध्या आपले अनुभव विविध माध्यमांद्वारे शेअर करत आहेत. पण यामध्ये कुठेही ते सुरक्षा यंत्रणाच्या आतली गुपितं उघडे करत नाहीयेत, जे की देशहिताच्या आडवे येऊ शकतील. बिश्त यांच्या कथेतून दिसून येतंय की खऱ्या देशभक्तीचा मार्ग अनेकदा वैयक्तिक बलिदानांनी मोकळा होत असतो. त्यांचं धैर्य, लवचिकता आणि समर्पकपणे हे देश आणि परदेशात भारताच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या आणि कोणत्याही पद्धतीने कौतुक न मिळता आपले जीवन देशासाठी अर्पण केलेल्या वीरांचा दाखला आहे.
बिश्त अशा लोकांपैकी एक आहे की ज्यांच्या आयुष्याची तुलना आपण टीव्हीवर पाहत असलेल्या काल्पनिक पात्रांशी केली जाऊ शकते, कारण त्यांनी आपलं बहुतेक आयुष्य लपूनच व्यतीत केलं आहे. माजी कमांडो, स्नायपर, रॉ हिटमॅन म्हणून ओळखले जाणारे लकी बिश्त सध्या स्क्रीन लेखक आणि चित्रपट निर्माता म्हणून काम करत आहेत. मित्रांनो, चित्तथरारक एखाद्या मूवीसारखं आयुष्य जगलेल्या बिश्त यांच्या जीवनाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय, तुमचं मत काय आहे, आम्हाला कमेंट करून कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इतकंच, धन्यवाद.